Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वागदर्डी धरणात पाणी पोहोचले,लवकरच शहराला पाणी पुरवठा होणार. पालखेड डावा कालव्यातून मनमाड शहराकरता सोडण्यात आलेल्या पाण्याच्या आवर्तनाचे पाणी पाटोदावरून वागदर्डी धरणात पोहोचले आहे. आमदार सुहासअण्णा कांदे यांनी मनमाड शहरातील नागरिकांसाठी पाण्याची तीव्र टंचाईची परिस्थिती पत्राद्वारे जिल्हाधिकारी यांना कळवली होती व लवकरात लवकर पाणी मिळण्याची मागणी केली होती. त्यानुसार पालखेड डाव्या कालव्यातून पाणी पाटोदा व पाटोद्यावरून काल रात्री वागदर्डी धरणात पोहोचले. आमदार सुहास कांदे यांनी सतत मनमाड यांच्या पाणी टंचाई दूर करण्यासाठी प्रशासनाकडून पाणी मिळवून घेतले आहे. मनमाडकरांनी महत्वाकांक्षी योजना करंजवन पाणी पुरवठा योजनेचे जॅकवेलचे काम अतिशय वेगात सुरू असून लवकरच ते पूर्ण होत आहे. सोबतच जलशुद्धीकरण केंद्र, शहरांतर्गत पाईपलाईन व पाण्याची टाकी यांचे कार्य प्रगतीपथावर सुरू आहे. आमदार सुहासअण्णा कांदे सुरू असलेल्या प्रत्येक कामगिरीवर बारीक लक्ष देऊन आहेत. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, मनमाड.